सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद आदर्श मराठी शाळा शिवनी रसुलापूर येथील शाळेत दिनांक 3 जानेवारी 2024ला सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून शाळेत हजर झाले होते व सावित्रीबाई फुले यांच्यावर भाषण केले. क्रांती विनोद वैद्य हिने एकपात्री सावित्रीबाई फुले नाटक सादर केले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ विमलाताई रघुते यांनी भूषविले. प्रमुख अतिथींचे स्थान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र चिंचे, श्री मधुकर कोठाळे, सौ सीताबाई मरगडे यांनी भूषविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी नविका रघुते हिने केले. शाळेचे मुख्याध्यापक BG Rathod यांनी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मार्गदर्शनवर भाषण केले व बालिका दिनाचे महत्त्वसुद्धा सांगितले. तसेच शाळेतील शिक्षक श्री नेमाडे सर, श्री जोल्ले सर, सौ वानखेडे मॅडम, कुमारी मानकर मॅडम यांनी सुद्धा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी समीक्षा लांजेवार हिने केले व अध्यक्षांच्या संमतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. AS news महाराष्ट्राकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
क्रांती विनोद वैद्य. मी सावित्री बोलते हे माझ्या शब्दात मानते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गुणी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव घडावा का? ओळखलत का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारी एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी कसं बायांनी उमरावण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीत कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्चाचा फार भेदभाव होता. त्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फॉरेन नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाला, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? सो एज्युकेटेड हू मेरे पास, so become तो who educated for how educated. तुम्ही माणसं उमनला घराच्या
सावित्रीबाई फुले हे आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे असे होते. अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा बालविवाह ज्योतिबा फुले यांच्याशी करण्यात आला. 1 जानेवारी.
आज मी तुम्हाला सावित्रीबाईबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात 1 जानेवारी 1848 रोजी बुधवार पेठेत मुलींची शाळा उघडली. सावित्रीबाई फुले ह्या आपल्या भारताच्या पहिल्या शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका होत्या.